नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील डॉक्टर दत्तात्रेय तापकीर लिखित भावतरंग या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, ऐकूयात आज पुस्तक माझा सखा. पुस्तके विकत घ्यावीत, वाटल्यास त्यांना कव्हरे घालावीत, त्यावर आपले नाव टाकावे, शेल्फमध्ये छान लावावीत. घरात वावरताना पाहत जावीत, पाहुण्यांना दाखवीत जावीत. पुस्तके हळूवार हाताळावीत, प्रेमाने उघडावीत. कधी उघड्या डोळ्यांनी वाचावीत तर कधी बंद डोळ्यांनी वाचावीत. कधी वाचताना डोळ्यात पाणी येतं तर कधी डोळ्यात पाणी आल्यावर वाचावंसं वाटतं. पुस्तके कधी एकांतात वाचावीत तर कधी एकटं एकटं वाटल्यावर वाचावीत. पुस्तकांबरोबर हसावं, पुस्तकांबरोबर रडावं, पानोपानी दडलेले लेणे सर्वांगावर चढवावं. ओळींमधुनी बागडताना गुपित कैसे उलगडते, हास्याचे चांदणे कसे ते मुद्रेवरी भिरभिरते. कुठे काहीशी व्यथा कुणाची व्याकुळतेने पाझरते, अश्रूंचे सांडणे कसे ते गालावरती ओघळते. पुस्तकांबरोबर मैत्री असावी जशी असावी गट्टी, पुस्तकांशी सदा बट्टी असावी नकोच केव्हा कट्टी. पुस्तकांशी जुळवून घ्यावे गहिवरलेले नाते, सुरू करावे ज्ञानधनाचे कायमस्वरूपी खाते. पुस्तकांना सांगून टाकावे मनातलेले सलते, मुक्त मोकळे येऊ द्यावे आनंदाचे भरते. अहो, पुस्तकांशी जुळवून घ्यावे गहिवरलेले नाते, सुरू करावे ज्ञानधनाचे कायमस्वरूपी खाते. पुस्तकांना सांगून टाकावे मनातलेले सलते, मुक्त मोकळे येऊ द्यावे आनंदाचे भरते, मुक्त मोकळे येऊ द्यावे आनंदाचे भरते.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुरुवारी भावतरंगमधील अशाच एका तरल अनुभवासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.